डबल संधी दिल्याबद्दल धन्यवाद. दुग्ध शर्करा योग. माय माय म्हणू गेले माय दिसत नाय, माया माया म्हणू गेले माय दिसत नाय. शोधल्या दाही दिशा माय हरवली काय, शोधल्या दाही दिशा माया हरवली काय. गोट्यामधी गाय आता हंबरत नाय, गोट्यामधी गाय आता हंबरत नाय. वसरीचे आजी आजा वृद्ध आश्रमात जाय, माय माय म्हणू गेले माय दिसत नाय. शोधल्या दाही दिशा माय हरवली काय. धन्यवाद. काही प्रवास सुंदर असतात, काही प्रवास सुंदर असतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी उरतात, परतीच्या मार्गावर फक्त आठवणी उरतात. एकांतात जेव्हा त्या आठवणी येतात, डोळ्यात पाणी देऊन जातात, डोळ्यात पाणी देऊन जातात. एक कडवं. लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते. असो सासर माहेर पांग बापाच फेडते, असो सासर माहेर पांग बापाच फेडते. जेव्हा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, जेव्हा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले.